ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीच्या बीएसएफ जवानाचा छत्तीसगड येथे हृदयविकाराने मृत्यू. निपाणीचे सुपुत्र प्रमोद बाळकृष्ण महाजन, वय 39, राहणार अष्टविनायक नगर या बीएसएफ जवानाचे छत्तीसगड येथे रविवारी हृदयविकाराने निधन झाले. आज निपाणी येथे त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले आणि भाऊ असा परिवार आहे. प्रमोद यांच्या जाण्याने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली आहे. यावेळी निपाणीचे तहसीलदार मुजफ्फर पडीगार, निपाणी पोलीस स्थानकाचे CPI BS Talwar, PSI Pawar, Nipani शहरचे प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील, युवा नेते सुजय पाटील, माजी नगराध्यक्ष जयवंत बाटले, नगरसेवक राजेश गुंदेचा, दत्ता नाईक, दिलीप पठाडे यांच्यासह शासकीय अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.